सेनगाव शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारामध्ये शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली शेतीमालाची भाववाढ करा यासह विविध मागण्यांसाठी सोयाबीन समाधी आंदोलन करण्यात आले.
सोयाबीनला भाव, सोयाबीनला भाव, जय भवानी, उद्धव साहेब तुम आगे बढ़ो.
सकाळी 11 वाजता शिवसेना जिल्हाप्रमुख संदेश देशमुख यांच्यासह वशीम देशमुख, निखिल देशमुख, जगन्नाथ देशमुख, सोंडू पाटील, पिनू पाटील, वैभव देशमुख, ब्रिजलाल तोष्णीवाल, राजू मोरे, देविदास कुंदर्गे शिवसेना कार्यकर्त्यांनी सोयाबीन शेती पिकाच्या साठ्यात स्वतःला बुजून घेतले होते आणि फक्त चेहरा उघडा ठेवला होता. यावेळी संतप्त आंदोलक शिवसैनिकांनी पामतेल आयात बंद करा, सोयाबीन तूर कापसाला वाढीव भार, पामतेल आयात बंद करा, सोयाबीन तूर कापसाला वाढीव भार देण्यात यावा, पीक नुकसान भरपाई किंवा पीक विमा तात्काळ शेतकऱ्यांना देण्यात यावा यासह विविध मागण्या केल्या आहेत. तसेच या मागण्या पूर्ण न केल्यास तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. यावेळी आंदोलनस्थळी पोलिसांच्या वतीने चोख बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. यावेळी आंदोलकांनी विविध मागण्यांचे निवेदन सादर केल्यानंतर समाधी आंदोलन तुर्तास थांबवण्यात आले आहे.
आज या ठिकाणी सोयाबीनच्या दरवाढीच्या संदर्भात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीनं या ठिकाणी सोयाबीन समाधी आंदोलन छेडण्यात आलं. याचं प्रमुख कारण आहे की सोयाबीनच्या प्रत्येक बाजार समितीमध्ये सोयाबीनचे ढिगारीच्या ढिगारे शेतकऱ्याचे पडू नयेत. याचं कारण सोयाबीनचा भाव कोसळलेला आहे, मार्केट ठप्प झालेला आहे, शेतकरी हवालदिल झाला आहे, शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ या ठिकाणी आलेली आहे. त्याच्या निषेधार्थ शिवसेनेच्या वतीनं सोयाबीन समाधी आंदोलन छेडण्यात आलेलं आहे. येणाऱ्या कार्यकाळात जर शासनाला जर जाग आली नाही तर निश्चितच शिवसेनेच्या स्टाईलनं आंदोलन करण्यात येईल आणि हे आंदोलन शासनाला झेपणार नाही, कारण की शेतकरी जर मरत असेल तर आम्ही जगून काय फायदा आहे, अशी आमची शिवसेनेची भूमिका आहे. त्यामुळं या ठिकाणी शासनाला विनंती करतो, इशारा देतो की शासनानं त्वरित यावर निर्णय घ्यावा, पामतेलाची आयात बंद करावी आणि शेतकऱ्याला भाव त्या ठिकाणी मिळवून द्यावा. तसंच हिंगोली जिल्ह्यामध्ये पीक विमा मिळालेला नाही, दुष्काळी अनुदान मिळालेलं नाही, कापसाची तीच परिस्थिती आहे, सोयाबीन तुरीची तीच परिस्थिती आहे आणि शेतकरी मातीत जाण्याची वेळ आलेली आहे. हळदीचे भाव गडगडलेत. अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, व्यापाऱ्याला न्याय मिळाला पाहिजे, या अनुषंगाने आंदोलन या ठिकाणी छेडलेलं आहे.
खरं तर जी लोक शेतकऱ्याचं नाव घेऊन सत्तेत आली त्यांना लाज तर जनाची तर नाहीच नाही, पण मनाची सुद्धा त्यांना लाज नाही. या जगाचा जो पोशिंदा आहे, या जगाचा जो अन्नदाता आहे, बळीराजा आहे, आपण म्हणतो की आपला देश हा कृषीप्रधान देश आहे, पण अशा देशामध्ये शेतकऱ्यांना आणि शेतकऱ्यांसाठी लढणाऱ्या लोकांना अशा प्रकारे जर भाववाढीसाठी आंदोलन करावे लागत असतील तर हे शासनानं कुठंतरी विचार करण्याची गरज आहे. जगामध्ये फक्त एकमेव भारत असा देश आहे की जिथं शेतकऱ्याला आपल्या मालाची किंमत आणि त्याचा भाव ठरवण्याचा अधिकार नाही. सुईपासून विमानापर्यंत प्रत्येक उत्पादक आपल्या उत्पादनाचा भाव ठरवतो.
पण फक्त शेतकरी आहे की त्याला आपल्या उत्पादनाचा भाव ठरवता येत नाही. शेतकऱ्याच्या घरामध्ये ज्यावेळेस सोयाबीन असतं त्यावेळेस 4000, शेतकऱ्याच्या घरामध्ये ज्यावेळेस चना असतो त्यावेळेस 4000, कापूस असतो 5000 6000, तूर असते 5000 6000. आणि जशी शेतकऱ्याच्या घरातून शेटजीच्या घरात गेली, आपला माल गेला तर तो 5-5 हजार, 8-8, 10-10, 9-9 हजारापर्यंत त्याचे भाव जातात. मग हे सरकार जे याचे आयातीचं जे धोरण आहे ते फक्त व्यापारधार्जिणं धोरण आहे, शेतकऱ्यांच्या हिताचं यांच्याजवळ कोणतंही धोरण नाही. आमच्या मागण्या या आता फक्त प्राथमिक स्वरूपाचं हे आंदोलन आहे. या मागण्या जर लवकर मान्य झाल्या नाही तर शेतकऱ्यांचा उद्रेक शासनाला पाहायला भेटेल.
Bharat Shinde, MCN news, Sengaon.